हो जरा मिसळ हाल्याला हाल्याला विजावा गणेशराव जरा. एक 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 जरा गरम करा जरा त्याला. मालक कसले असले मालक सुपला शॉट टाकायला पाहिजे हाल्याला आता बरोबर सुपला. हो सोडा तुम्ही. शाबास. गणेश मिसळ वंजारवाडी विरुद्ध दादा शिंदे परतापूर अशी या ठिकाणी लढत चालू आहे. माझ्या जवळचा पेन कोणतरी घेऊन गेलंय, पेन आणून द्या इमानदारीनं.
गणेश मिसाळ दादा.
पेन लिहायला राहतो इथं लागतो. जरा दादा आणि मिसाळ जरा आवाज द्या जरा रेड्याला जरा. सुपला शॉट पडायला पाहिजे आतापर्यंत.
तुमच्याचं काय नाव आहे? तुमच्याचं काय नाव आहे?
अरे हाणू नका, हाणू नका प्रेमानं.
शंकर वर्सेस रामा.
आणि आधीमध्ये जास्त कोणी फिरू नका.